महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला पंजाबमधून अटक सिकंदर शेख पंजाबमध्ये शस्त्र तस्करीच्या रॅकेटमध्ये सहभागी सिकंदर शेख कुख्यात गँगस्टर पपला गुज्जर सोबत कनेक्टेड अशा अनेक बातम्या शनिवारी एक नोव्हेंबरला आल्या आणि या बातम्यांची फक्त महाराष्ट्रात नाही तर पंजाब दिल्ली आणि उत्तर भारतामध्येही जोरदार चर्चा झाली सिकंदरमागचे काही महिने पंजाबमध्ये भाड्यानं घर घेऊन राहत होता तिथे सिकंदर कुस्त्या करायचा आणि कुस्ती शिकवायचा सापडला तो ती पिस्तूल गुज्जर नावाच्या पोराला देणार होता सिकंदरला अटक झाली त्याला पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली पण या सगळ्यात सिकंदरच्या वडिलांनी आरोप केला की सिकंदरला अडकवण्यात आले फक्त सिकंदरचे वडीलच नाही तर महाराष्ट्रातले नामवंत मल्ल सुद्धा सिकंदरच्या समर्थनार्थ पुढे आले आणि त्यांनीही सिकंदरला ठरवून अडकवण्यात आल्याचा दावा केला सिकंदरच्या कमाईचा सुद्धा संदर्भ देण्यात आला पण मुळात सिकंदरला अडकवण्यात आलं असे आरोप का होत आहेत या आरोपांमागच्या चर्चा कुठल्या सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलबिडू तर मोहाली पोलिसांच्या सी आय टीमला दानवीर आणि बंटी हे दोघं जण सिकंदर शेख नावाच्या तरुणाला पिस्तूल देण्यासाठी येणार असल्याची टीप मिळाली आणि त्यांनी सापळा रचून सिकंदरला अटक केली दानवीर आणि बंटी पपला गुज्जर गँगचे मेंबर सिकंदर या गँगसाठी फ्रंट म्हणून काम करायचा असंही एफ आय आरमध्ये नमूद करण्यात आलं पण सिकंदरच्या कुटुंबियांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले सिकंदर मागच्या पाच महिन्यांपासून मुल्हणपूर गरीबदास इथे एक रूम भाड्याने घेऊन राहायचा पंजाबमध्ये तो दंगल आणि इतर इनामी कुस्त्यांमध्ये सहभागी व्हायचा पंजाबमधल्याच काही आखाड्यांमध्ये तो नवीन मल्लांना डावपेट शिकवायचा यातूनच त्याची तिथल्या अनेक पैलवानांची ओळख झाली होती आता या सिकंदरला अडकवण्यात आरोप कशामुळे होत आहेत तर सिकंदरचे कुटुंबीय आणि मोहोळमधल्या राजकीय नेते उमेश पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दावा केला की सिकंदर ज्या रूममध्ये राहायचा तिथे त्याच्यासोबत दोन तीन जण भाडेकरू म्हणून राहायचे ते तिथून निघाल्यावर सिकंदर सुद्धा महाराष्ट्रात यायला निघाला होता पण पन... त्याआधी त्याला त्याच्या मित्रांनी सांगितलं आमचं एक पार्सल येणार आहे ते एका ठिकाणावरून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या ठिकाणावर पोहोच करायचा आहे मित्रांनी सांगितलं म्हणून तो पार्सल घ्यायला गेला, गेला। त्याला माहीत नव्हतं की या पार्सलमध्ये असं काही आहे त्याला फसवण्यात आलं त्याचा घात करण्यात आला असं सिकंदरच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे पण या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या पैलवानांनी सिकंदरच्या कमाईचा मुद्दा उपस्थित केला सिकंदर पंजाबमध्ये हरियाणामध्ये जाऊन कुस्ती खेळतो दंगल खेळतो इथल्या कुस्त्या या इनामी असतात त्यातही सिकंदरशी संबंधित कुस्त्यांबद्दलच्या बातम्या किंवा व्हिडिओत सर्च केले तर लक्षात येतं की या कुस्त्यांना इनामं प्रचंड मोठी आहेत पटके की कुस्ती सिकंदरने जिता एक लाख का इनाम भोला पैलवानला हरवून सिकंदरनं मिळवलं दोन पॉईंट एक्याण्णव लाखांचं बक्षीस म्हणजे खत्रीला हरवून पाच लाख प्रीतपालला हरवून ट्रॅक्टर जस्सापट्टीला हरवून पाच लाखांपर्यंतचं इनाम अशा अनेक बातम्या अनेक वेळा येतात पंजाब हरियाणामध्ये या इनामी कुस्त्या मोठ्या प्रमाणावर होतात आणि सिकंदर उत्तरेत अशाच कुस्त्या खेळतो तिथे सीझन असला की मोठ्या इनामाच्या कुस्त्या दिवसाला चार पाच सुद्धा होतात सिकंदर या कुस्त्यांमध्ये उतरून नव्याण्णव टक्के वेळा जिंकतो दंगल आणि अशा कुस्त्यांमधून सिकंदरला वर्षाकाठी पाच कोटींची कमाई होते असा दावा त्याच्या कुटुंबियांकडून आणि महाराष्ट्रातल्या पैलवानांकडून करण्यात येतोय रोग बक्षिस बाजूला ठेवली तरी सिकंदरला थार ट्रॅक्टर बुलेट अशा गाड्या मोठ्या प्रमाणात मिळतात एकट्या पंजाबमधून त्याला तीसपेक्षा पेक्षा जास्त म्हशी मिळाल्याचं सुद्धा सांगण्यात येतं त्यामुळे कुस्तीमधून होणारी त्याची कमाई प्रचंड मोठी आहे अगदी पाच कोटींचा विषय नसला तरी एका दिवसात सिकंदर पाच इनामाच्या कुस्त्या खेळला आणि त्यातल्या तीन तरी जिंकल्या तरी त्याला मिळणारी रक्कम मोठी आहेच हेच शस्त्र तस्करीच्या रॅकेटमध्ये ज्या आरोपींना अटक झाली त्यांच्याकडून फक्त दोन लाख रुपये कॅश जमा झाली त्यामुळेच कुस्ती खेळून दिवसात काही लाख मिळत असताना रेस घेऊन आणि बेकायदेशीर प्रकरणांमधून करिअर संकटात टाकत फक्त लाखभर रुपये मिळवण्याची सिकंदरला गरज का वाटेल असा प्रश्न विचारला जातोय हा सिकंदरला अडकवण्याचा डाव असल्याचे आरोप आणखी एका गोष्टीचा आधार घेऊन केले जात आहेत ते म्हणजे सिकंदरचं कुस्तीमधलं वर्चस्व सिकंदर महाराष्ट्र केसरी जिंकण्याआधीच त्याच्या भोवती महाराष्ट्रात एक ओलाय तयार झालं होतं सिकंदरची ताकद त्याची चपळता त्याची कुस्ती खेळण्याची रग या गोष्टींची जोरदार चर्चा झाली त्यामुळेच पुण्यात झालेल्या स्पर्धेत जेव्हा सिकंदरचा पराभव झाला तेव्हा त्याला कपट करून हरवल्याची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात झाली सिकंदरला सगळ्या महाराष्ट्रातून सहानुभूती मिळाली त्यानंतर मागच्या वर्षी तो महाराष्ट्र केसरी सुद्धा झाला पण त्यासोबतच त्यानं महाराष्ट्राबाहेरच्या कुस्त्या प्रचंड ताकदीनं गाजवल्या जसपालपट्टी म्हणजे जस्सापट्टी हे नाव उत्तरेत प्रचंड गाजत असतं त्याला सध्याच्या काळातला सर्वोत्तम पैलवान असंही म्हणलं जातं पण सिकंदरनं त्याला सहज आसमान दाखवलं प्रितपालसारख्या दमदार पैलवानाला सुद्धा सिकंदरनं चित केलं मागचे काही महिने सिकंदर पंजाब हरियाणा या भागातल्या पैलवानांना सतत जड जात होता आता किती जड जात होता हे एका छोट्या उदाहरणामधून सांगायचं तर सिकंदरला पंजाबमध्ये अटक झाली त्यानंतर कुस्तीविषयी बातम्या देणाऱ्या पंजाबमधल्या चॅनल्सनं सुद्धा सिकंदरचा उल्लेख कुस्ती का सबसे बडा स्टार असाच केला सिकंदर उत्तरेत किती मोठा झाला आहे त्याच्या भोवती असलेलं वलय त्यानं उत्तरेतल्या टॉपच्या पैलवानांना दिलेला हादरा आणि त्याचं मैदानावरचं वर्चस्व यावरून सहज लक्षात येतं आता याच महिन्याच्या शेवटी महाराष्ट्रातच हिंद केसरी स्पर्धा होणार आहे सिकंदरनं रुस्तमे हिंद किताब जिंकला आहेच त्यानंतर आता त्याचं लक्ष हिंद केसरीवर होतं नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात निवड चाचणी सुद्धा होणार आहे पण त्याआधीच सिकंदरला अटक झाल्याची बातमी आली सिकंदरच्या सुद्धा माध्यमांशी बोलताना हिंदकेसरी स्पर्धा जवळ आली म्हणून सिकंदरला अडकवण्यात आलं का अशी शंका असल्याचं विधान केलं होतं आता मागच्या दोन वर्षात अभिजित कटके समाधान वाघमोडे या महाराष्ट्राच्या पैलवानांनीच हिंदकेसरी स्पर्धा जिंकली होती त्यात दोन्ही वेळेस पराभूत झालेले पैलवान हे उत्तरेमधले होते हिंदकेसरी स्पर्धेत उत्तरेतले पैलवान बऱ्यापैकी वर्चस्व ठेवून असतात पण मराठी पैलवानांनी त्यांना वेळोवेळी अस्मान आहे मग त्यात अगदी हरिश्चंद्र बिराजदार गणपतराव आंधळकर ते अगदी पहिले हिंद केसरी श्रीपती खंचनाळे अशी मोठी परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे सध्याचा सिकंदरचा झंझावात बघता उत्तरेतल्या पैलवानांना सिकंदर जड गेला असता मागची दोन वर्ष महाराष्ट्रातच असलेला किताब पुन्हा महाराष्ट्राकडेच आला असता म्हणून सिकंदरला स्पर्धेआधीच बाजूला करण्यात आलं का असाही प्रश्न विचारला जातोय हा सिकंदरला अडकवण्याचा डाव आहे का हा, हा संशय आणखी एका गोष्टीमुळे व्यक्त केला जातोय हरियाणा आणि पंजाबच्या कुस्तीत होणारं राजकारण आणि उत्तरेतले पैलवान विरुद्ध महाराष्ट्रातले पैलवान हा संघर्ष मुळात पंजाब आणि हरियाणाच्या कुस्तीत प्रचंड राजकारण चालतं एखादा पैलवान मग तो स्थानिक असला तरी किंवा खास करून महाराष्ट्राचा असला तरी त्याचे पाय खेचण्याचे प्रयत्न केले जातात त्याला आरोपांमध्ये अडकवलं जातं किंवा प्रशासकीय पातळीवर त्याची कोंडी केली जाते असे आरोप कायम होतात कुस्तीच्या प्रशासनावर हरियाणा पंजाब आणि उत्तर प्रदेशमधल्या नेत्यांचं वर्चस्व मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या पैलवानांना डावलल्याचे आरोप अनेकदा होतात या राजकारणातून महाराष्ट्रातल्या अनेक नामवंत पैलवानांची संधी हुकल्याचे प्रकार या आधीसुद्धा केल्याचं समोर आलं होतं त्यामुळेच सिकंदरच्या प्रकरणातसुद्धा असाच काही प्रकार घडला आहे का हा प्रश्न पुढे येतोय त्यात पंजाब आणि हरियाणामधले अनेक पैलवान कुस्तीसोबतच गुन्हेगारीकडे सुद्धा वळाले आहेत ज्या पपला गुज्जर सोबत सिकंदरचं नाव जोडलं जातंय तो सुद्धा पैलवान मुळात तो गुन्हेगारीकडे वळाला त्याच्या वस्ताराची हत्या झाल्यानंतर ही हत्या सुद्धा एका मारहाणीच्या प्रकरणानंतर सुपारी देऊन करण्यात आली होती पपला गुज्जरनं आपली गँग उभे करताना पैलवानांनाच सोबत घेतलं तेच त्याच्यासाठी सुपारी वाजवण्याचं तस्करीचं काम करतात त्यामुळे सिकंदर या गुन्हेगार असलेल्या पैलवानांच्या संपर्कात आला की त्याला अडकवण्यासाठी संपर्कात आणलं गेलं हा प्रश्न आहे त्यामुळेच आता पोलीस चौकशीतून काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे तुम्हाला काय वाटतं हा सिकंदरला अडकवण्याचा डाव आहे का तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका